नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. सो मंडळी, आता बघूया आपण आता आपल्या घरचं देखील गणपती बाप्पाचं पूजन देखील झालं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सो मी इंट्रो उशिरा घेत आहे. सो पहिला तुम्ही इंट्रो आता घेताना बघत असाल ते मला चेहरा एकदम फ्रेश आहे, केस वगैरे बारीक केले. सो आधी व्हिडिओ केले त्यावेळेस मी त्यावेळेस केस वगैरे कापलेले नव्हते. सो चला आता तुम्ही देखील ही व्हिडिओ आपली एन्जॉय करा, मस्त छान असे. सर्व तयारी झालेली इकडे. हे बाबा छोटासा डेकोरेशन केलं आहे, तो नंतर दाखवतो तुम्हाला. चला हे बघा, मायरा आणि दिव्यांशी दोघी सेम कपडे घातले. तिकडे कार्तिक बसला ना, कार्तिक हाय हाय करते तू. चला गाय, आता आपण गणपती बाप्पाला पाटावरती ठेवलं आहे. बाकी आता पूजन वगैरे करून घेऊया छान पद्धतीमध्ये. तुम्हाला सर्व तयारी तर आपण केली, आता फक्त आता पूजनच करायचं बाकी आहे. बापाला पाटावरती मस्त मखरामध्ये आपण ठेवलेलं आहे. सो त्यानंतर इकडं आमच्या मेकअप करून आलेले आहेत सर्वजणी. नाही का मेकअप झाले तुमच्या? काय का हे तुम्ही परत दाखवू का? अच्छा परत पण आहे का तुम्ही? ओके चला. छान अशा पद्धतीने आपण फुलं देखील आणली, फुलं भरपूर आणलेत, काही फुलं भरपूर लांब आणलेत. चला इकडं फुलं देखील आणलेत, फुलं पण भरपूर आणलेत. अननस, नारळ. तुला दाखवून काय करू बघ ना, आता तुला दिसते तू. नाही दाखव मला, दाखवून दिसतं. ती ही कोण आहे बाई? ही कोण आहे?
दीदी.
तोंडात थांब, नीट बघ, इकडे बघ ना, इकडे बघ आधी तोंडात. Hi guys, hi guys, hi guys, बस बस हाय बस.
कामाला गेलं असेल ते सगळं. आम्हाला टाइम लागेल. तुम्हाला टाइम लागेल? आम्हाला टाइम नाही ना. अहो थांबा. गणपती बाप्पा.
कोण करतो इथून? तू पण गेलता का? सो गाईज, आज आहे कार्तिकचा बर्थडे. त्याचा नाही, बर्थडे होऊन गेला त्याचा. कार्तिकचा बर्थडे चार दिवस झाले. कोण म्हणतो बर्थडे?
Happy birthday.
हा हॅपी बर्थडे कार्तिक, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पार्टी मग आम्हाला देशील ना? पार्टीला काय आईस्क्रीम आणायची आम्हाला सांगा ना. हा बघा का, हो बोलला का कॅमेरा तू. किट्टू हाय कर ना.
हाय.
एकादशीच्या दिवस तिने
कोणाच्याच नाही.
काय तो एकादशीला
तिला नाही वाचते. पूजन वगैरे झालेलं आहे म्हणजे छान प्रकारे असं. आणि आता आपण आरती देखील घेणार आहोत. आता आरती देखील घेऊया, त्यानंतर आपण परत भेटू.
दोन असले तर एक या साईडला ठेव, एक शिवाय कशाला ठेवतो?
सो बघा, सो हे पहा इकडे आरती वगैरे आता घेणार थोड्या वेळात. आता पूजन तर झालं आपला. आणि दिव्यांशी बघा, आणि इकडे मायरा, मायरा तू दाखव मायरा, मायरा आणि दिव्यांशी सेम सेम झाले, मॅचिंग मॅचिंग. आमचे पोरच नाही बघा. आणि ती ही ऋतू नाही ग.
काय करू काय करते?
आणि कार्तिक तिकडं पुढं मोबाईलमध्ये नाही, मोबाईलमध्ये नाही. आणि त्याचा आज बड्डे. सो संध्याकाळी आपण बघूया बड्डे देखील त्याचा. संध्याकाळी त्याचा बड्डे देखील म्हणतो मस्त होणार. तो पार्टी देणार सर, आईस्क्रीम पार्टी देणार. तो बोलला आईस्क्रीम देणार नाही रे, नाही ते
दोघींची दाखव.
नीता चल आरतीला.
यांना दोघींना दाखवली का?
दाखवल्या दाखवल्या कुठे
मायराने यांना दोघींना दाखवली.
दाखवल्या. चला इकडे आमचे नाना बसलं, तिकडे कार्तिक, कार्तिकचा बर्थडे.
ए मायरा इकडे मायरा, दीदी दीदी मधीन राहिला का?
त्यानंतर इकडे तिकडे नानी आमची.
हा इकडं ओम
सो हे दाखवा तुम्ही दोघी, ते दोघी उभे उभ्याच राहिले ना दोघी, नाही राहत त्या.
दीदी दिवेशी मॅचिंग घेत आम्ही.
तिघे जणी सेम आहेत, तुम्ही तिघे जणी मॅचिंग मॅचिंग झालेत.
आम्ही मॅचिंग घेतली
आ यो पण मॅचिंग आहे, मग पण मॅचिंग आहे. नाही बघ
नाही, आम्ही तिघाच.
दोघे मॅचिंग मॅचिंग मॅचिंग. हे बघ, एक गणेश आला आमचा शेठ माणूस. आम्ही आता शेठ माणूस नावच आलोय बावी सरपंच, त्या शेठ माणूस आमचा गणेश. तू गणेश दा इकडे आहे का गणेश? मेन कंटेंट आहे तुम्हाला असं काय करतो.
हे गणपती बाप्पा कुठे ग?
ही आरू, आरूची मम्मा. हा चला गाईज, आता आपण आरतीला देखील सुरुवात करूया. आपण तो आरती करून घ्या पहिल्यांदा. मम्मीला नाही बोलतो या इकडे आहे का <laughs> या आरू असते, आरती करून घेऊया बोलल्यानंतर. आमच्या वहिनीचं नाव आहे आरती, त्याच्या मुलं ते असते. चला इकडं अंकिता, अंकिता रेडी होऊन आलेली आहे. चला मायरा बाप्पा करते ना. लावण्या सुंदरा मस्तकी वामनजी रत्माई दुर्वेची शोभा कुंडलिका चरणी भावे भीमा जय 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 रत्माई कृष्णा कृष्णा मोरया. थांब ना, थांब ना, अजून बाहेर. चल ये.
खाली ठेवला असं बरा झाला असं दीदी तुला पाणी.
नाही, राहू दे वरती.
हा, वरती असं पाणी घे, असं घे, असं कर, वरती फिरव. हा, घे.
शाबास.
बापा.
चल काय आता पूजन झालं, आरती वगैरे झाली आणि आम्ही सर्वांचा एक फॅमिली फोटो देखील काढला आहे. आम्ही मस्त छान असं बसलो थोडं. तर आता आपण देखील बाप्पाचं दर्शन घेऊया. तोपर्यंत दर्शन सर्व घरची करतात नाही बघा, तोपर्यंत आपण बसलो. आता सर्वांचं दर्शन झालं का मग आपण देखील दर्शन घेऊ. आदित्य आपली आलेली त्याची घरी, तो खूप वेळ झाला आम्हाला. तुम्हाला नंतर कारण सांगतो. झाले, आताच झाली. श्यामबा.
नवीन बांगड्या घातलीत ना?
घे रुपेश, नको.
माहिती ती गेल्यावर बघितली.
हे बघा, आता गावात ना एक एक असे सर्वजण पाया पडत गेले येतील बापाच्या. चला काय तिकडं तेजस आणि सुमित येऊन दर्शन घेऊन चाललं. पाच नारळाचा तोरण देखील बनवलंय बाप्पासाठी. झालं तुमचं पूजन करून? आरती आली? चला दादा आला तिकडं. चला बाप्पासाठी आपण मोदक देखील आणलेत.
नाही.
बसा. सो काय छान प्रकारचा आपला बाप्पाचा गणपती बाप्पाचं पूजन देखील झालेलं आहे, आरती देखील झालेली आहे, आम्ही दर्शन देखील घेतला. सो चला आता आपण जाणार आहोत गावामध्ये जाऊन सर्वांच्या घरी जाऊन तिकडे पा बाप्पाचे दर्शन घेऊ. चला आपण चला आता आपण सुरुवात करूया. कोणा सुरुवात? हाय किरण, इकडे रोहिदास जोगले युट्यूबर. आता जोड आहे म्हटलं, जोडतच पिणार आम्ही. तुला कोण धरलाय का?
कुठं? चला आता इकडं आपण अमोल आणि अविनाशच्या घरी आहोत. त्यांचे मखर बघून घ्या तुम्ही आणि त्यांच्या घरचा बाप्पा देखील. सो चला आमचा खास बॅट्समन बॉलर स्ट्राईकचा मारुती माली. चल बरं आहेत ना? काय बोलता बाकी मजेत ना? दादा केव्हा आला? परवाशी आला. ठीक. चला गाईज आता आपण सुभाषच्या घरी जाऊ, त्यानंतर रुपेशच्या जाऊ, तानाजी जाऊ, आत्याच्या जाऊ आपण आणि बाकी नंतर बघूया संध्याकाळी काय असेल. आता थोडक्यात करूया जाऊ. भाऊ तुम्ही दोघं भाऊ जोडून फिरतो रे पाय पडला. हा ते पण चालेल. चला आता आपण सुभाषच्या घरी आलो. हा नाही इकडे सुभाषची मुलगी, बारकी बारकी मुलगी. काय का अंगठा काय खाते का तू? हा अंगठा नाही खायचं. चला दिया दिया दिया. माधुरी एकटीच आहे. मी म्हटलं मी म्हटलं सुभाष आहे, सुभाष नाही. हा जी भाऊ काय बोलता?
कुठला कापड आणला तो का पाठी?
हा
मामा एक
काहीच आपण आहोत महेशच्या घरी आणि महेशच्या घरचं डेकोरेशन बघून घ्या. महेशच्या घरचा बाप्पा देखील.
फोन झोपला का?
इकडं आमचा आप्पा, आप्पाच्या घरी. महेश सांगितलं ना, मग ते सांगतो आणि महेश आप्पा मला नाही सांगत, माझा माझा म्हणजे ना.
नको रे.
आता जाऊया, आता मला थोडं बाहेर जायचं त्याच्यामुळे. दादा काय बोलता, बरं आहेत ना?
एकदम ठीक.
चला चला निघूया जायला आपण.
व्यवस्थित घ्या सगळ्यांची.
जोडत नाही फिरायचा का
एक मिनिट डेकोरेशन.
तुमच्या का नामी काय जोडत नाही फिरायचा?
फिरावा पाहिजे पण पोरीला पण पाठवायची पोरीला.
पोरी कांटा पोरी कांटा तेच ते म्हणतात पोरी कांटा.
आई एक विरा माऊली इकडे याचं डेकोरेशन केलंय. प्रोपो ह्याचा हात मोडला येऊ नये त्यात, तरी पण तू गेला, तरी तू गेला हात मोडून पण काय बोलतोय पोरला ना. चला आता मी बाप्पाचं दर्शन घेतो पहिल्यांदा.
त्यांचीच आहे.
पेंटिंग मिंटिंग एकही काढतातच केले त्यांनी.
चला आपण आहोत दिनेशच्या घरी. दिनेश तिकडे आहे. असं तुम्हाला बसो काय आता आपण आहोत रुपेशच्या घरी आणि डेकोरेशन खूप छान असं बनवलं आहे. तुम्हाला देखील डेकोरेशन दाखवतो मी. चला जास्त टाईम घेत नाही, तुम्ही देखील डेकोरेशन बघून घ्या. साहेबा जय मल्हार. पूर्ण जो बनवला आहे तो म्हणजेच जेजुरीचा बनवला आहे. सो खूप छान बनवला, तुम्हाला देखील आवडला असेल. चला मी देखील आता बाप्पाचं दर्शन घेतो. सो काहीच फोन दिसला असेल समोर तुम्हाला नक्कीच अपेक्षा असेल, पाठीमागे दिसला असेल, एकदम छावा दिसतोय, एकदम छावा दिसतो आता आमचा माणूस. काहीच अमोल जोगले आपला काय ब्युटिफुल आणि काय छान दिसतो ना आज, बेकार दिसतो का एक नंबर ना. चला आपण नंतर भेटू. पहिल्यांदा भरपूर ठिकाणी मला देखील ना पाया पडायचा, मी पाया पडा जातो.
आणि इकडे आमची मावशी, मावशी सूनबाई <laughs> आज त्या. चला काय जाता आपण ना दादाकडे जाऊया, हसवदाकडे, हसव म्हणजे आणखी दादा त्याच्या घरी देखील. चला जाऊन दर्शन घेऊ. इकडे आमच्या ना आई आले आहेत, पण आमचे सासू म्हणजे मेहुणचे सासू देखील आले, आई आले त्यांच्या साडू पण आमच्या आले होते. मी काय घरी शूटच नाही करायला भेटलं ना, त्याच्यामुळे आता इथे दादाच्या घरी आलो होतो. चला नाही बा
नाही टाकली, स्वतःची गेली असती.
नाही काय इकडे आलेत भाऊजी आलेत ना, बोल तू मामा आले ना, आदित्यचे मामा आले ते बघा. सो काही आता संध्याकाळची वेळ आहे आणि मस्त छान असं केस दाढी देखील करून आलो मी, मस्त सेट करून आलो. सो आता एक दोन तीन ठिकाणी गावात पाया पडायला जाते, बाराच ठिकाणी गावात पाया पडायला गेलो आपण, ते रात्री जाऊ. चला आता पटकन आपण दोन तीन घरी जायचे, ते जाऊन शेजारी आपण जाऊन पाया पडून मस्त गणपती बाप्पाचं जाऊन येऊया. सो काय आता आपण आलो पत्रे सरांच्या घरी. चला आता इकडे पाठीमागे आपल्या बाप्पा देखील आपण दर्शन देखील घेऊया. चला हे बघा, आणि सरांना डेकोरेशन पाहून घ्या तुम्ही, किती छान बनवलं आहे ना. तुम्हाला थोडक्यात नंतर दाखवतो, पहिल्यांदा आपण दर्शन बाप्पाचं घेऊया पहिल्यांदा. हे पहा, हा इकडे आमचा प्रवीण, इकडे बाय, इकडे प्रवीण आहे, दीपक मस्त जरासा बसलाय बाहेर. आणि हे बघा दीपकचा मुलगा काय रे, आणि इकडे वहिनी. सो गाईज हे पहा आपण साजेच्या इकडे आलो आणि पाणी बघा बोलावलं आपल्या. सो गाईज खूप दिवसानंतर आपण ना आपला जो मेन अड्डा असतो तुम्हाला तर माहितीच आहे, तिकडे पोहोचलो आहोत. अर्थात साजनच्या साजनच्या इथे. सो चला आपण जाऊया आणि मस्त छान असं त्यांच्या बाप्पाचं दर्शन देखील घेऊया. सो गाईज आता आपण पोहोचलो आहोत सोपान जोगलेंच्या इथे आणि आता तुम्हाला ना इथे डेकोरेशन दाखवतो. खूप छान असं डेकोरेशन केलं आहे. मी सांगण्याच्या आधी ना मला तुम्ही हमेशा बघत राहाल, माझं तोंड बघत राहाल, माझं ऐकणं बघत राहाल.
थांबा हो, देवा माय बस. ओ चला इथंच बसतो.
तुम्हाला मी थेट आता पहिल्यांदा डेकोरेशन दाखवतो.
नको नको गुच्ची. हा असू द्या.
सो हे पहा डेकोरेशन छान असं केलं आहे, लेणी केलेली. तुम्हाला कसे वाटते ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.
ओ तुम्ही हे व्हॉट्सअपला टाका हो.
सो इकडे बघून घ्या पहिल्यांदा.
हो हो.
हे पहा इकडे खाली ना मस्तपैकी पिंडी दाखवली महादेवाची, शंकराची. त्यानंतर इकडे बाप्पा बघा, बाप्पा वरती मस्त बसवले छान असं. आणि त्यानंतर इकडे पायऱ्या दाखवलेत, पायऱ्यांच्या तुम्ही वरती विठू माऊलीचे दर्शन देखील घेऊ शकता. सो हे पहा कसं डेको डेकोरेशन खूप छान आहे ना. हा आणि इकडे आहे सोपान, त्यांनी खूप मेहनत घेऊन त्यांनी बनवलेलं आहे.
मॅचिंग घेतली.
हां खूप मेहनत घेऊन त्यांनी बनवलं. किती दिवस गेलं तुला?
तरी दहा पंधरा दिवस गेले असतील.
दहा पंधरा दिवस गेले ना.
हो ए.
हां इकडे आहे नानी, नानी नाश्ता घेऊन आला होता, पण नाश्ता आता जेवण आता केलं ना उशिरा, त्यामुळे आपण नाश्ता घेतला आणि थोडंसंच.
ए पुशू.
तर मंडळी, तुम्ही आता पाहताच मी आहे सुदेश निलमे यांच्या घरी आणि त्यांच्या घरचा गणपती बाप्पा. सो नक्की तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो पहिल्यांदा. सो इकडे सुदेश आहे आणि इकडे दादा आहेत. हे पहा, खूप छान आहे ना मूर्ती देखील मस्त छान आहे. त्यानंतर असं डेकोरेशन. हां, आता व्यवस्थित दिसलं हो का? मग काय बोलतो बाकी सुदेश?
बाकी एकदम मजेत.
मजेत ना? आणि सुदेशची नवीन गाडी, ही हनुमानची गाडी.
sudam Jogale आलेले. व्हिडिओ मध्ये गाणं
हा हा, बोल बोल बोल. सो काय आता आम्ही सुदेशची जाऊन इकडे जेवायला बसलो आहोत. हे बघा, इकडे हनुमान पण जेवायला बसलाय. आणि हे बघा, इकडे सर्वजण जेवायला बसलेत. हे बघा, जेवायला मस्त छान असं. हा, लोणचीवाली का?
युट्यूबरची बहीण आहे, युट्यूबरची बहीण आहे.
हा, युट्यूब, हा युट्यूबवरची बहीण आहे बोला,
आता काय तर लांबचं आहे पण बहीण आहे.
बहीण आहे. जेवण वाढते त्यांना सर्वांना दाखवते नाही का तिकडे ते बस ते आड आहेत.
सुप्रसिद्ध जेवण वाढते बारके दादा, त्यांच्याकडून जेवणाची सोय झालेली आहे आजची.
हां हां, त्यांनी दादानी जेवण बनवलं आहे. चला काय आपण बघा अक्षयच्या इथं आलो. अक्षय आणि संजू डेकोरेशन मस्त बनवलं, दर्याचं सागराचं टाईपमध्ये बनवलं आहे बघा. होडी वगैरे तुम्हाला दिसत असेल ना. बस.
येता मा जोड करायचा फोटो.
चला काय आपण आलो राजेशच्या घरी. राजेशचा पर ना, राजेशचा नाही वाटत.
इकडे नको काढू बस.
चला इकडे आदित्य रांगोळी काढते. काय आता कार्तिकचा बर्थडे आज तुम्हाला तर माहित आहे. आता आपण कार्तिकचा बर्थडे सेलिब्रेशन करूया.
तुझी आजी वारली होती काल.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
जाऊ खाऊ दे, पटकन खाऊ दे. याला चाल.
तिला तिला
बस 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 बस.
बस बस. चला काय झाला बर्थडे, बर्थडे कार्तिकचा बर्थडे बर्थडे झाला. चला हे बघा, ये ना इकडे ना आता मस्त केक खाते आता. चला आता आपण देखील हा ब्लॉग इथेच थांबूया. नक्की तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अचानक एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.
याचा फोटो धर ना.
ए बाय बाय करा, बाय बाय करा.
बाय.